हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये 1 कप दुधापासून खूप मस्त आणि वेगळ्या पद्धतीची रेसिपी तयार करणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी 1 ग्लास दूध घेतलेला आहे. याला कढईमध्ये घालून छान गरम करायचं, म्हणजेच उकळी येऊ द्यायची आहे व्यवस्थित अशी, आणि सतत ढवळत राहायचं जेणेकरून ते खाली लागणार नाही. इथे मी गाईचं फुल फॅट मिल्क घेतलेलं होतं. छान उकळी आलेली आहे दुधाला. याला छान आपल्याला असं आटवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याची कन्सिस्टन्सी 1 कप होत नाही तोपर्यंत आटवून घ्यायचं. 1 ग्लास दुधाची कन्सिस्टन्सी 1 कप होईपर्यंत मी सर्व दूध आटवून घेतलेलं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने घट्टसर झालेलं आहे दूध. आता याला गॅसवरून खाली उतरवायचं आणि 10 मिनिटे थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यानंतर कढईला जेवढं लागलेलं आहे ते सर्व काढून घ्यायचं. चमच्यालासुद्धा लागलेलं काढून घ्यायचं. इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्यामधील अर्ध पीठ यामध्ये घालायचं, संपूर्ण एकदाच घालू नका. छान टेस्ट येण्यासाठी 1 चमचा वेलची पावडर घेतलेला आहे, यामधील अर्ध यामध्ये घालायचं. चिमूटभर खाण्याचा सोडा घेतला तो सुद्धा घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. जसं पीठ लागेल तसं आपण यामध्ये घालू थोडं थोडं करून. ज्या पद्धतीने कणकेचं पीठ मळतो, पोळ्याचं पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. 1 कप पिठामधून एवढं पीठ उरलेलं आहे ते मी साईडला ठेवणार आहे. पीठ थोडं हार्ड वाटत आहे त्यामुळे 2 चमचे दूध वापरलेलं आहे यामध्ये. दूध वापरून छान असं मळून घ्यायचं पीठ, सॉफ्ट करून घ्यायचं. तर सॉफ्ट झालेलं आपलं पीठ आता त्याला 10 मिनिटे झाकून ठेवायचं एका साईडला. तोपर्यंत चासणी तयार करूयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप साखर आणि 1 कप पाणी घालून व्यवस्थित उकळी येऊ द्यायची पाण्याला. इथे आपल्याला पसरट भांड्याचाच वापर करायचा आहे. अर्धा चमचा वेलची पावडर यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. साखर विरघडल्यानंतर सुद्धा आपल्याला 5 ते 7 मिनिटे चिकट पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तर पाकाला छान उकळी आली, पाहू शकता. चेक करून बघूया, छान चिकट पाक तयार झालं. आता याला झाकण लावून गॅसची फ्लेम बंद करून साईडला ठेवायचं आहे. आणि 10 मिनिटेसुद्धा झालेली आहेत पीठ मुरून. आता हातावरती थोडं तूप किंवा तेल घ्यायचं आणि पीठ असं सॉफ्ट करून घ्यायचं. पीठ छान असं सॉफ्ट झाल्यानंतर याला 3 भागामध्ये डिवाईड करायचं. याचे 3 गोळे तयार करायचे. एक गोळा हातावर घ्यायचा आणि पोळपाटावर अशा पद्धतीने रोल करायचं. सॉफ्ट असं रोल तयार करायचं आपल्याला, एकदम हार्डही नको. तर अशा पद्धतीने मी रोल करून घेतलेला आहे. आपण आपल्या स्वीटला आकार देणार आहोत, तर त्यासाठी अशा पद्धतीने रोल बारीक असं तयार केलं. आता थोडं चपटं करायचं वरून प्रेस करून, दोन्ही साईडने छान चपटं करून घेतलं. आता सुरीच्या सहाय्याने आवश्यक त्या आकारामध्ये कट करून घेऊया. तर मी अशा पद्धतीने आकार देणार आहे, त्यासाठी मी कट करून घेतलं. आता काटा चम्मच घ्यायचा आणि वरून अशा पद्धतीने प्रेस करायचं. छान आकार तयार झालेला आहे, पाहू शकता. दिसायलाही छान दिसेल.
तर सर्व मिठाईला मी अशाच पद्धतीने आकार देऊन देणार आहे. तर पाहू शकता सर्व आकार तयार झालं. दिसायला जेवढं भारी आहे खायला तेवढंच टेस्टी आहे आपली रेसिपी. तर यांना आपण फ्राय करूयात. तर तेल थोडं मीडियमच गरम हवं, जास्त गरम झालं तर बाहेरून काळे पडतील आणि आतमधून कच्चेच राहू शकतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच सर्व फ्राय करून घेऊयात मिठाई. सोडा टाकल्यामुळे छान फुलून येतंय. तळण्याची सर्व प्रोसेस आपल्याला मीडियम आचेवरच करायची आहे, म्हणजे छान ते ज्यूसीसुद्धा होतात, आतमध्ये पाक खूप छान पद्धतीने जातो आणि छान ज्यूसी होईल रेसिपी. तर छान असं डार्क गोल्डन कलर येईपर्यंत मी हे फ्राय करून घेते. फ्राय झाल्यानंतर पाक 2 मिनिटे गरम करायला ठेवायचं आहे, थंड झालं असेल तर. आणि 2 मिनिटे पाक गरम असतानाच आपण यामध्ये घालूयात. तर पाक छान गरम झालं, यामध्ये टाकायचं आणि छान असं पसरवून ठेवायचं यावरती. आणि यावरून सुद्धा थोडं पाक सोडायचं. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे या स्टेजवरती आणि याला झाकण लावून 10 मिनिटे असंच ठेवायचं मुरण्यासाठी. उरलेले सर्व मिठाई याच तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच छान असं फ्राय करून घ्यायचं. तर यांनासुद्धा छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. तर 10 मिनिटे झालेली आहे. आता याची साईड चेंज करून घेऊयात आपण जे पाकामध्ये टाकलेले होते मिठाई त्यांची, म्हणजे या साईडने सुद्धा छान पाक जाईल आतमध्ये आणि छान ज्युसी होईल रेसिपी. आणि याला झाकण लावून असंच ठेवायचं साईडला. तोपर्यंत हे कुकीजसुद्धा छान असं गोल्डन कलर आलेला आहे यांना. हे सुद्धा गरम असतानाच पाकामध्ये घालायचं. अगोदरची मिठाई छान ज्युसी झालेली आहे, आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. ही मिठाई सर्व काढल्यानंतर पाकाला थोडं गरम करून घ्यायचं. पाक छान उकडलेलं हवं, गरम असलं की आतमध्ये जाते आणि छान ज्युसी होते. पाक गरम असतानाच यामध्ये घालायचे गरम गरम मिठाई आणि यांना झाकण लावून ठेवायचं आहे 10 मिनिटे, गॅसची फ्लेम बंद करून. तयार झालेल्या मिठाईला छान बदामाच्या कापाने गार्निशिंग करून घेऊया. दिसायला जेवढं भारी खायला तेवढंच स्वीट आणि टेस्टी आहे. ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. Thank you.